Eklavya Model Residential School, Ajmer Saundane येथे संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संविधान सभा, प्रश्नमंजुषा व आदिवासी समूहातील नागरिकांचा सन्मान सोहळा आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य सुरेश देवरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नारायण चौधरी व गणेश गायसमुद्रे उपस्थित होते. अजमेर सौंदाणे शाळेमध्ये संविधान दिनानिमित्त विविध स्पर्धा, चर्चासत्रे आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित चर्चासत्रात सामाजिक विषयाचे शिक्षक स्वप्नील सुरवसे यांनी नागरिकांना संविधानाने बहाल केलेले विविध मूलभूत अधिकार व कर्तव्ये तसेच कलमांची सविस्तर माहिती दिली. आपल्या अध्यक्षीय भाषणात प्राचार्य सुरेश देवरे म्हणालेत की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निरंतर 2 वर्ष 11 महिने व 18 दिवस अखंडपणे संविधान लिखाण करून एक सशक्त लिखित संविधान या देशाला दिले. त्यासाठी त्यांनी जगातील इतर लोकशाही देशांच्या राज्यघटनांचा बारकाईने अभ्यास केला. या देशात कमालीची धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक विविधता असतानाही हा देश आज एकसंध आहे, हे राज्यघटनेचेच फलित आहे. स्वातंत्र्य, समता व बंधुता ही त्रिसूत्री तत्व राज्यघटनेचा पाया आहे. यावेळी राज्यघटनेवर आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धाही घेण्यात आली. यात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात आदिवासी समाजातील नागरिकांचा सन्मान सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले ते विद्यार्थ्यांनी महामानवांची वेशभूषा करून साकारलेली प्रतिकात्मक संविधान सभा. या संविधान सभेने उपस्थितांचे लक्ष वेधले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोदगीर गोसावी यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अभय भांगे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजू गोळेसर, संतोष जगताप, डॉक्टर वैशाली ताठे, सारिका घाडगे, संगीता मोरे, अख्तर पठाण, प्रशांत आहेर, शीतल जाधव, शिवशंकर कोंडागोरला, टारसिंग, मयुरी राजूरकर, स्नेहल कोल्हे, सुरेश पवार, पारुल ओहलान, धवल मेश्राम, शारदा वाघ आदींनी परिश्रम घेतले.